कॅन्सरसुद्धा याने बरं होतं. कॅन्सर, हाडांचा आजार असो, तुम्हाला मणक्याचा त्रास असो, हा सांधेदुखी झाले, गुडघेदुखी झाले, कंबरदुखी झाले, कोणत्याही प्रकारचा तुम्हाला जर त्रास होत असेल तुम्ही तर या सेवा करू समर्थ. तर तुम्हाला मी आज एक अशी जादुई पाणी तयार कसं करायचं आहे ते मी सांगणार आहे, जेणेकरून आणि त्या जादुई पाणीने जे धनाचे जे काही प्रॉब्लेम आहे, पैशाचे प्रॉब्लेम आहेत, आजार आहे, आरोग्याचे जे प्रॉब्लेम आहेत आणि जे पितृदोष आहे, कारण आज पितृदोष एवढं घातक आहे, प्रखर पितृदोष ज्याला म्हटलं जातं, अत्यंत अवघड आहे, कारण की पितृदोष आहे म्हणून आपले कोणतेच काम होत नाही. पितृदोष सर्वात नव्याण्णव टक्के जे कारण आहे तो पितृदोषामुळे ह्या सगळ्या काम अडतात. तुमचं कोणतंही काम असो, आजार असो, घरामध्ये भांडणं होत असतील, क्लेश असतील, नवरा बायकोचं जमत नाही आहे, मुला मुलाचं जमत नाही आहे, आई मुलाचं जमत नाही आहे, घरामध्ये कोणाबद्दलही असं ईर्ष्या आहे, भावना, वेगळी वेगळी भावना आहे किंवा मानसिक ताप होत आहे, शारीरिक कष्ट होत आहे, काहीच तुमचे कामं होत नाही आहे, अडथळा निर्माण होत आहे, तर त्या सगळ्यासाठी पितृदोष हा मुख्य कारण आहे. तर त्या सगळ्यांसाठी एक असं जादुई तीर्थ आपल्याला तयार करायचं आहे, जादुई पाणी तयार करायचे आहे, जेणेकरून एका प्रकारच्या पाण्याहून तुमच्या आयुष्यामध्ये एवढे सगळे प्रश्न जे आहेत ते सुटतात. ते आरोग्यासोबत असतील, आजारपण आहे, काहीही गुडघेदुखी, सांधेदुखी, कंबरदुखी, पोटदुखी, हा जे हाडांचे आजार आहे, काही काही असे आजार असतात की त्यांना ऑपरेशनसुद्धा करावं लागतं, तर त्या ऑपरेशनसुद्धा टळण्याचा पॉवर या जादुई पाण्यामध्ये आहे. तर ते जादुई पाणी काय आणि ते कसं तयार करायचं ते आपण बघूया. चला तर तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर कोणत्याही प्रकारचा आजार असो, जसं मी तुम्हाला सांगितलेलं आहे, तर सगळ्यावरती काम करणारा हा पाणी आहे. तर तो कसं तयार करायचा आहे, तर सर्वात आधी आपल्याला जे सोमवार असो किंवा रोजही तुम्ही ही सेवा सर्वात आधी महत्त्वाची किती दिवसासाठी करायची आहे, तर चाळीस दिवसासाठी करायची आहे. पण असं म्हणू नका की चाळीस दिवस आपण कसं करणार, तर तुम तुम्हाला जर काही शारीरिक त्रास असो, मानसिक त्रास असो किंवा पैशाबद्दल काही तुमचं त्रास असो, तो तुम्ही तुम्ही नक्की करणार आहे. आणि केल्याशिवाय जिकडं सेवा नाही तिकडं मेवा नाही, कधीच नसतो. सेवा केल्यावरच मेवा मिळत असतो. त्यामुळे एवढं दिवस असं कसं ते काही एक्सक्यूज देऊ नका. तुम्हाला जर खरंच त्याची गरज असेल तर तुम्ही नक्की करणार आहे, काही न म्हणता. तर सर्वात आधी आपल्याला काय करायचं आहे की जे आपले पिंड आहे, शिवलिंग आहे, शिवाचा पिंड आहे, तुम्ही मंदिरातही करू शकता, मग घरातही तुमच्याकडे जर असेल शिवांचा पिंड तर तिकडे सुद्धा करू शकता आणि बाहेर जाऊन सुद्धा तुम्ही करू शकता. तर काय करायचं आपल्याला, जे नित्यसेवाची जी आपली पुस्तिका आहे त्यामध्ये रुद्राध्याय, जे भगवान शंकरची आवडती सेवा आहे, रुद्राध्याय म्हणून आपल्याला वाचायचा आहे, किंवा शिवमहिम्न स्तोत्र हा म्हणू शकता, किंवा या दोन्ही पण तुम्ही म्हणू शकता. तुम्हाला जर वेळ आहे, तुमची खरोखरच खूप जास्त तीव्र आहे त्या गोष्टीची, म्हणजे तो किती सिरियसनेस आहे या गोष्टीवर डिपेंड करतं आहे का नाही. तुम्हाला जर खरंच त्याची खूप जास्त तुम्हाला त्रास आहे, खूप जास्त त्रास होत आहे आयुष्यामध्ये, तर तुम्ही दोन्ही करा, रुद्राध्यायसुद्धा करा आणि शिवमहिम्न स्तोत्रसुद्धा करा. आणि याचं तीर्थ आपल्याला सलग चाळीस दिवस घ्यायचा आहे, याचं तीर्थ बनवायचं आहे. म्हणजे महादेवाच्या पिंडावरती तुम्हाला याचा अभिषेक करायचा आहे. रुद्राध्याय म्हणत म्हणत तुम्हाला अभिषेक करायचा आहे आणि शिवमहिम्न स्तोत्र म्हणत म्हणत तुम्हाला याचा अभिषेक करायचा आहे. अभिषेक करायचा आहे म्हणजे तुम्ही एक तर तुम्ही स्वतः करू शकता, नाही तर जे बाहेर जर तुम्ही गेला तर तुम्ही स्वतः करू शकता, नाही तर जे महादेवाच्या वरती पाणीसाठी ठेवलेलं असतं त्या पाण्यामध्ये तुम्ही टाकू शकता. तिकडून ते डायरेक्ट ऑटोमॅटिक तुमचं पाणी, तुमचं तीर्थ त्याच्यामध्ये टाका आणि तो अभिषेक होत जाणार आहे. आणि खाली तुम्ही काहीतरी एक भांडं लावून द्या, जेणेकरून जे अभिषेक केलेलं जे पाणी आहे तो साचून जाईल, तुम्ही जमा करून घेऊ शकता. तर रुद्राध्याय आणि शिवमहिम्न स्तोत्र दोन्ही केला तर अतिउत्तम आहे, कोणतं एक केला तरी चालेल. तर त्याचा तीर्थ तुम्ही बनवायचा आहे, तीर्थ बनवून ते तीर्थ तुम्ही सगळ्यांना द्यायचं आहे. तुमच्या ज्यांना शारीरिक आजार आहे, मानसिक आजार आहे, कोणत्याही प्रकारचा आजार असो किंवा नसो, सगळ्यांनी ते तीर्थ घ्यायचं आहे. आणि त्यानंतर ही सेवा जी करायची आहे ती चाळीस दिवसाची करायची आहे. हा पहिला सेवा झाला आपला. त्यानंतर आपल्यासोबत येतो धुमावती तीर्थ आपल्याला कसं तेव्हा तयार करायचं आहे. तर नित्यसेवाच्या पुस्तिकामध्ये माला मंत्र म्हणून असं दिलेलं आहे, तो माला मंत्र आपल्याला म्हणायचा आहे. आता त्याच्यामध्ये गॅप पण आहे. तुम्ही जर स्वतःसाठी ह्या सगळ्या गोष्टी करत आहे, तुम्हाला एखादा आजार आहे, तुम्हाला मानसिक त्रास आहे, शारीरिक त्रास आहे, तुम्ही स्वतःसाठी जर ते करत असाल तर तुम्ही मम म्हणून म्हणायचं आहे. किंवा त्या जे रिकाम्या जागी आहे त्यामध्ये तुम्ही तुमच्या वडिलांसाठी करत आहे, तुमच्या वडील वडील जे आहे ते खूप आजारी आहे त्यांच्यासाठी तुम्ही जर करत आहे, तुमच्या भाऊसाठी करत आहे, तुमच्या आईसाठी करत आहे, तर त्या रिकाम्या जागेवरी त्यांचं नाव, ज्या व्यक्तीसाठी तुम्ही करत आहे त्यांचं नाव घ्यायचं आहे आणि त्यानंतर तो धुमावती तीर्थ आपल्याला तयार करायचा आहे. तुम्ही जर अकरा वेळा हा जर माला मंत्र म्हणला अतिउत्तम, नाही शक्य झालं तर एक वेळा म्हणा आणि याचा अभिषेक करायचा आहे. आणि त्याच प्रकारे याचा तुम्ही तीर्थ बनवू शकता. म्हणजे काय करायचं, याचा ते अभिषेक नाही घालायचा, याचा धुमावती तीर्थचं काय करायचं की तांब्याचा फुलपात्रामध्ये, तुमच्याकडे तांब्याचं असेल, स्टीलचं असेल, पितळाचं असेल, जे काही फुलपात्र आहे, एक छोटीशी वाटी आहे, ग्लास आहे, जे काही आहे ते घ्या. त्याच्यामध्ये ही मधली तीन बोटे आहेत ना, हे मधली तीन बोटे त्या पाण्यामध्ये टाकायचं आहे आणि आपल्याला धुमावती मंत्र म्हणायचा आहे. त्यामध्ये तुमचं स्वतः तुम्ही स्वतःसाठी जर करायचं असेल तुम्हाला तर मम म्हणायचं आहे, पण तुम्ही जर तुमच्या आईंसाठी, वडिलांसाठी, भाऊसाठी, नवऱ्यासाठी जर तुम्ही करत असाल तर त्यांचं नाव त्या ठिकाणी तुम्हाला म्हणायचं आहे आणि तो तीर्थ तयार होतो. तुम्ही एकदा म्हणलं तरी चालेल, पण अतिउत्तम रिझल्ट तुम्हाला पाहिजे, खूप जास्त कोणी सिरियस आहे तर त्यांच्यासाठी अकरा वेळा तुम्ही ते धुमावती तीर्थ द्या आणि तो तीर्थ जे तयार होणार आहे मधली तीन बोटे त्याच्यामध्ये टाकायचं आहे आणि म्हणायचं आहे आपल्याला. त्यानंतर तो तीर्थ तयार होणार आहे ते सगळ्यांमध्ये वाटून द्या. तिसरा आहे आपल्याला की त्याच प्रकारे फुलपात्रामध्ये आपल्याला तांब्याचं जर फुलपात्र असेल तर अतिउत्तम आहे, ते ठेव घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला एक माळ महामृत्युंजय मंत्र आपल्याला म्हणायचा आहे आणि अकरा माळ स्वामी समर्थांचा जप करायचा आहे किंवा एक माळ स्वामी समर्थांचा जप आणि एक माळ महामृत्युंजय मंत्र आपल्याला म्हणायचा आहे आणि तो तीन बोट त्याच पद्धतीने आपल्याला ठेवायचं आहे आणि मंत्र म्हणायचं एक माळ आणि त्यानंतर तो तीर्थ जे तयार होणार आहे तो सगळ्यांना द्यायचा आहे. तिसरा तिसरा आपला चौथा असा प्रकारचा आहे. एक तर आपण केला शिवलिंगावरती अभिषेक केला आणि दुसरा आहे धुमावती तीर्थ, जे की माला मंत्र म्हणून आहे नित्यसेवाची पुस्तिकामध्ये तीन बोटं बुडवून आपण ते तीर्थ बनवलेलं आहे ते घेतलं. तिसरा आहे आपल्याकडे महामृत्युंजय मंत्र जे आहे त्याचा आपण तीर्थ घेतला आणि चौथा जे आहे ते आहे वल्गा सूक्त, ते पण नित्यसेविका सेवा जे पुस्तक आहे नित्यसेवाची त्याच्यामध्ये दिलेलं आहे वल्गा सूक्त. वल्गा सूक्तही तुम्ही अकरा वेळा म्हणलं तर अतिउत्तम. तुम्हाला जर रिझल्ट पाहिजे, कोणतरी खूपच सिरियस आहे तर त्यावेळी तुम्ही वल्गा सूक्त, धुमावती मंत्र म्हणजे जे माला मंत्र आहे या सगळ्या याची क्वांटिटी वाढवू शकता. तुम्ही अकरा वेळा एकवीस वेळा सुद्धा म्हणू शकता आणि त्याचा तीर्थ तयार करून तुम्ही आजारी व्यक्तींना त्यांना तुम्ही ते देऊ शकता. तर त्याच प्रकारे आपल्याला एका फुलपात्रामध्ये हे जे मधली तीन बोटं आहे ते पाण्यामध्ये टाकायचे आहे आणि आपल्याला वल्गा सूक्त म्हणायचं आहे. तुम्ही एक वेळा म्हणा ठीक आहे, नाही जर तुम्हाला जर असं वाटलं की नाही खूपच जास्त सिरियसनेस आहे तर तुम्ही अकरा वेळा म्हणा आणि तो जो तीर्थ तयार झालेला आहे तो आजारी व्यक्तींना, घरातल्या सगळ्या व्यक्तींना तो प्यायला दे. एकदम जादुई पाणी आहे आणि स्वतः माऊली सांगितलेलं आहे त्यांनी आणि ह्या सगळ्या प्रकारच्या आजारावरती काम करणार आहे. तुम्ही जर हे चाळीस दिवस जर हे केलं तर तुम्हाला पंधरा दिवसामध्येच रिझल्ट येणार आहे. पंधरा दिवसानंतरच तुम्हाला कोणत्याही डॉक्टरकडे कोणत्याही ऑपरेशनची सुद्धा गरज नाही आहे. ह्या सेवा केल्यानंतर एवढं पॉवर आहे या सेवामध्ये, स्वतः गुरुमाऊली सांगितलेले आहे त्यांनी. त्यामुळे मला वाटलं की हा खूपच महत्त्वाचा व्हिडिओ आहे जे तुमच्यासोबत मला शेअर करायला हवं आहे. कोणताही आजार असो, हा जर त्रास कमी कमी आहे तर तुम्ही सगळ्या एक एक वेळा म्हणलं तरी काय हरकत आहे, तुम्ही एक एक वेळा म्हणा आणि त्याचा तीर्थ घ्या. पण त्रास जर खूप जास्त आहे तर तुम्ही अकरा अकरा वेळा म्हणा आणि हा जे आहे इफेक्टिव्ह चाळीस दिवस तुम्हाला फक्त ही सेवा करायची आहे. सगळ्या आजारातून तुम्ही मुक्त होणार आहे. नक्की एकदा करून बघायची सेवा आहे आणि स्पेशली जे महादेवांचं सेवा आहे ते तर खरंच करून बघायसारखी आहे. तुमच्या आयुष्यामध्ये आजार तर आहेच, पितृदोष पण आहे आणि त्या आजार आहे, पितृदोष आहे आणि त्यासोबतच जर एखादं धनसंबंधी काहीतरी प्रॉब्लेम असेल तर त्यापासून सुद्धा तुम्हाला सुटका मिळत असते. एवढं इफेक्टिव्ह हा असं महादेवांचा अभिषेकाचा जे तीर्थ आहे तो एवढं चांगला असतो. तर महादेवां ॲक्च्युली महादेवांची जी पूजा करत असतो त्या मागचं पण आपलं पितृदोष असा कारण असतो. पितृदोषची तीव्रता कमी करण्यासाठी आपण महादेवांचा अभिषेक करत असतो. त्यांची पूजा करण्यामागे हा सुद्धा एक हेतू असतो की पितृदोष कमी होत असतो त्याने. त्यामुळे तुम्ही हा एक खूप चांगलं अतिशय प्रभावी अशी सेवा नक्की करू शकता आणि तुमच्या आयुष्यामध्ये तुम्ही बदल घडवू शकता. फक्त चाळीस दिवसाची सेवा आहे, नक्की करा. जास्त सिरियस आहे तर जास्त वेळा करा, I mean अकरा वेळा करा. पण तेच तुम्हाला जर असं वाटतं की तेवढं नाही आहे आपण, तर एक एकदा करून तुम्ही याचा अनुभव घेऊ शकता. श्री स्वामी समर्थ.